महाराष्ट्रातील कल्याण शहरातील एक धक्कादायक घटना घडली आहे. ती म्हणजे आपल्या बॉससोबत पत्नीने शारीरिक संबंध न ठेवल्याने एका सॉफ्टवेअर इंजिनियर इंजिनियर पतीनं त्याच्या पत्नीला तीन तलाक दिला आहे. इतकंच नाही तर पत्नीला घराबाहेर काढलं आहे. सोहेल शेख असं आरोपीचं नाव असून त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर हे प्रकरण काय आहे? माझ्या बॉससोबत शारीरिक संबंध ठेव, त्याला खुश ठेव असा फरमान आरोपी सोहेल शेख यांनी त्याच्या पत्नीसाठी सोडला होता. मात्र पीडितेने त्याचा स्पष्ट नकार दिला होता. त्यामुळे संतापलेल्या सोहेल शेख यांनी त्याच्या पत्नीला तीन तलाक देऊन तिला घराबाहेर काढलं. सोहेल शेख हा सॉफ्टवेअर इंजिनियर असून पीडिता ही त्यांची दुसरी पत्नी आहे. सोहेल शेख याने पत्नीला त्याच्या बॉस सोबत शारीरिक संबंध प्रस्तावित करण्यास सांगितले. तिने स्पष्ट नकार दिल्यानंतर त्याने तिच्या माहेरच्या लोकांना पंधरा लाख रुपयांची मागणी केली. ही एक ही रक्कम तो तिच्या त्याच्या पहिल्या पत्नीला देणार होता. मात्र त्यांनी त्याला स्पष्ट नकार दिला. त्यामुळे संतापलेल्या सोहेल शेख याने पत्नीला तीन तलाक दिला आणि तिला घराबाहेर काढलं. पत्नीने तीन तलाक दिल्यानंतर पीडिता त्यांच्या माहेरी छत्रपती संभाजीनगरला आली. तिने सगळा प्रकार माहेरच्या लोकांना सांगितला आणि त्यानंतर आरोपी पतीविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली. पोलिसांनी हे प्रकरण कल्याण बाजारपेठ पोलीस स्टेशन ट्रान्सफर केलं आहे. पोलिसांनी आरोपी सोहेल शेख यांच्याविरुद्ध तक्रार दाखल करून त्याला चौकशीसाठी समक्ष देखील बजावलं आहे. तीन तलाक बेकायदा असतानाही आरोपी सोहेल शेख यांनी पत्नीला तीन तलाक देऊन घराबाहेर काढलं. त्यामुळे प्रकरणामुळे मुस्लिम महिलेच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे आणि मुस्लिम महिलांची सुरक्षा आणि त्यांच्या अधिकाराचे संरक्षण करण्यासाठी तीन तलाक विरोधातील कायद्याचे कडक पालन करणे आवश्यक असल्याचे बोलले जाते आहे. कल्याण बाजारपेठ पोलीस पुढील तपास करत आहेत.